रेडी माऊलीची जत्रा ही महाराष्ट्रातील एक श्रद्धास्थान म्हणून ओळखली जाणारी पारंपरिक आणि भक्तिभावानं साजरी होणारी जत्रा आहे. रेडी गावातील ही जत्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात भरते. ही माऊली त्या गावातील ग्रामदेवता मानली जाते आणि ही जत्रा भक्तांच्या मनातील अढळ श्रद्धेचं प्रतीक आहे. या जत्रेची काही खास वैशिष्ट्ये आहेत, ज्यामध्ये धार्मिक विधी, यावेळी देवीची विशेष पूजा केली जाते. अभिषेक, आरती आणि नवसपूर्ती यासारखे विधी मोठ्या भक्तिभावानं पार पडतात. या जत्रेदरम्यान होणारा पालखी सोहळा, माऊलीची पालखी प्रदक्षिणा केली जाते. यावेळी ढोल, तासे, लेझिम आणि पारंपरिक संगीतामुळे वातावरण मंगलमय होतं. या जत्रेला असणारी असंख्य भक्तांची गर्दी, उपस्थिती हे देखील या जत्रेचं खास वैशिष्ट्य आहे, कारण या जत्रेला परिसरातील तसंच दूरदूरच्या भागातून हजारो भक्तगण देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. कला संस्कृतीचं दर्शन म्हणजे या जत्रेमध्ये विविध लोककलांचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे या जत्रेतील जो बाजार भरतो त्यामध्ये पूजेचं साहित्य, स्थानिक पदार्थ, खेळणी, हस्तकला अशी या अनेक वस्तूंची दुकानंही लागतात. रेडी माऊली ही संरक्षण, आरोग्य आणि सुख समृद्धी देणारी देवी असं मानलं जातं. अनेक जण आपले नवस पूर्ण करण्यासाठी या जत्रेत सहभागी होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देवी माऊलीचं दर्शन घेऊया.